घडल्या. आपण त्या सर्वांनी चांगल्या प्रकारे माहीत आहेत. या विषयावर मी फार फार बोलत नाही, पण आज आपल्यासमोर आपल्या संस्कृतीचा, आपल्या संस्काराचा एक साधा व महत्त्वाचा विषय मांडते मी इथं आज. आपल्या घरात जर जेवायला बसलो तर आपला अचानक पाहुणा आला तर आपण काय करतो? आपण स्वतः उपाशी राहतो आणि ते पाहुण्याला जेवायला घालतो. पण साधा हा पाहुण्याला जेवायला घालताना आपली ही भारतीय संस्कृती आहे आणि ही आपली माणुसकी आहे. आज तुम्ही स्वाभिमान मतदार आहात आणि माझे आपल्याला एवढेच आव्हान आहे की त्या पाहुण्याला एवढं मतदान करा, एवढं मतदान करा, ढेकर देईपर्यंत मतदान करा. हा निर्णय तुमचा आहे आणि तो माझा मान आहे. मान खाली घालण्यासारखं वागू नका, भरपूर मतदान करा आणि एवढीच विनंती करते. आम्ही जे विकासाचे विजन जे घेतले होते, मी मतदारसंघात फिरताना असा बऱ्याच अडचणी लक्षात आल्या. तरडगावचा रस्त्याचा विकास, आवे जिल्हा परिषद शाळेचा विषय, पटोंतर कुरुली शाळेचा विषय, शिवाजी महाराज पुतळ्याचा हा विषय आहे, देवडे येथील तालमीचा विषय आहे, पिराची कुरोली पटोंतर कुरोली रस्ता, ब्रिजवरील तो कटडा, तो जाण्यासारखा नाहीये. इतके अपघात होतात की तिथं डबल वाहन जाऊ शकत नाहीये. तिकडून वाहन येईपर्यंत इकडून थांबावं लागतंय, अशी परिस्थिती आहे. आणि तिथं पाणी जर ब्रिजवर आलं तर ती गाड्या वाहून जाण्यासारखा हा रस्ता आहे. त्याचा पहिला विषय घेणं गरजेचं आहे, कारण तिकडच्या जी 6 गाव आहेत त्यांचा हा लय मोठा प्रश्न आहे, तो पहिला लक्षात घेणं गरजेचं आहे. अनेक वर्षापासून प्रत्येक गावातली वाडी वस्त्यावर जाण्या येण्यासाठी रस्त्याचा विषय तो समस्या आहे, ती कायमस्वरूपी सुटल्या पाहिजेत. प्रत्येक गावात घरकुल मंजूर झालेत, पण त्यांना त्यांच्यासाठी जागा नाहीये, ती जागा उपलब्ध करून दिली पाहिजे. आणि कुटुंब घरापासून वंचित आहेत, त्यासाठी जागा उपलब्ध करून दिली पाहिजेत. बंडीशागाव येथे केंद्राने डिजिटल शाळा या योजनेतून शाळेसाठी 2.5 कोटी बांधकाम निधी मंजूर केलाय, पण त्यासाठी शासनाला जागा द्यायची आहे, त्यासाठी आपण विशेष प्रयत्न केला पाहिजे. हे महत्वाचे एक विजन आहे की 2.5 कोटी मंजूर होऊन पण शाळेला जागा देत नसेल शासन तर मग काय ही बंडीशागावची अशी परिस्थिती आहे आता सध्या. डोंबारी समाजाचे काही प्रश्न आहेत, ते सोडवले पाहिजेत. आपण निवडणूक येणारे उमेदवार आहात, या निवडून येणारे उमेदवार आहे, या नात्याने मी सर्व समस्या सोडवायत अशी अपेक्षा करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.